क्रांतीवीर संघटना आक्रमक झालेली आहे. येवल्यात या संघटनेनं बैलगाडी मोर्चा काढला. मात्र यासाठी संघटनेच्या वतीनं पोलिसांना अर्ज दाखल करण्यात आला होता. मात्र पोलिसांनी कायदा सुव्यवस्थेचं कारण देत परवानगी नाकारली होती. परवानगी नाकारल्यानंतर सुद्धा या संघटनेनं मोर्चा काढला. परवानगी नसताना देखील त्यांनी कृषी उत्पन्न बाजार समिती ते तहसील कार्यालय असा धडक मोर्चा काढला होता.
3 दिवसापूर्वी Yeola शहराचे PI साहेबांना आम्ही निवेदन दिलं होतं, तरी त्यांनी आमची आज परवानगी नाकारली होती. तरी पण आमचे हे छावे, ते छावे जर एकदा निर्णय घेतला तर मागं हटत नाही. त्याच्यामुळं जरी परवानगी नाकारली पण होती तरी आम्ही आज बैलगाडी मोर्चा Yeola तहसीलपर्यंत घेऊन आलोय. म्हणून सांगतो, उद्या अशी वेळ नको यायला, आम्ही मंत्रालयापर्यंत सुद्धा बैलगाडी मोर्चा आणू शकतो. हे मी Devendra Fadnavis किंवा अजित पवारांना सांगतोय, हे ध्यानात ठेवा. जर तुम्ही लवकरात लवकर शेतकऱ्यांची कर्जमाफी नाही केली तर मुंबई मंत्रालय सुद्धा आम्ही येऊ.